नमस्कार मंडळी, बाहेर मस्त जोरदार असा पाऊस सुरू आहे आणि पावसाळ्यात ना गरमागरम वाफाळते पदार्थ जेवणात खायला फार मजा येते. तर आज आपण दोन रेसिपी करतोय, यांचं कॉम्बिनेशन एकमेकांसोबत जबरदस्त लागतं. आमच्या घरात पावसाळ्यात हे सगळ्यांनाच खूप आवडतं. नेहमीची भाजी भाकरी चपाती आमटी काहीच नको. तर इथे एका बोलमध्ये एक कप मी बासमती तांदूळ घेतलाय, याऐवजी तुम्ही साधा तांदूळ सुद्धा घेऊ शकतात. आणि पाव कप आपण इथे तुरीची डाळ घेतली आहे. एक कप तांदूळ आणि पाव कप तुरीची डाळ दोन तीन वेळा स्वच्छ धुतली, भरपूर पाणी घातलंय. पुढची तयारी करेपर्यंत हे भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. कुकरमध्ये तेल गरम केलंय, तेलाऐवजी तूपसुद्धा घेऊ शकतात. थोडासा हिंग घालायचा. त्यानंतर एक तमालपत्र, एक इंच दालचिनी, दोन हिरव्या वेलची, एक चक्रफूल, चार पाच लवंग, चार पाच काळी मिरी आणि अर्धा टीस्पून जिरे घालायचे. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि मंद आचेवर काही सेकंद परतून घ्यायचं, म्हणजे खडे मसाल्यांचे फ्लेवर्स तेलामध्ये रिलीज होतात. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरले ते यामध्ये घालायचे. कांदा असा उभा लांब पातळ चिरला की पदार्थाची चव जास्त छान लागते. आपण पदार्थ कसा चिरतोय, कसा कट करतोय यावर सुद्धा पदार्थाची चव ठरलेली असते, म्हणून ही रेसिपी करताना कांदा उभा लांब पातळ चिरा. त्यानंतर सात आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या त्या घालायच्या. आता कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त ब्राऊन वगैरे करायचा नाहीये. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. कांद्यासोबत लसूण सुद्धा छान परतला जाईल. त्याचसोबत मी दुसऱ्या गॅसवर पाणी सुद्धा गरम करायला ठेवलंय. पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. कांदा छान असा परतून झाला. एक साल काढून चिरून घेतलेला बटाटा घालायचा आहे, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो आणि पाऊण वाटी इथे मी फ्रोझन मटार घातलाय. फ्रोझन मटारऐवजी ताजा मटार किंवा भिजवलेला वाटाणा घातला तरीही चालेल. एक दोन मिनिटं हे सुद्धा छान असं परतून घेऊया. त्यानंतर पावडर मसाले घालायचे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. याऐवजी तुम्ही घरातला वर्षभराचा साठवणुकीचा कुठलाही मसाला घालू शकतात. काळा मसाला, मालवणी मसाला, घाटी मसाला, कुठलाही मसाला चालेल. मसाला नसेल तर गरम मसाला पावडर थोडीशी घातली तरीही चालेल. एक दोन मिनिटं आपण छान परतून घेऊया, म्हणजे भाज्यांमध्ये मसाल्यांचे फ्लेवर्स छान असे मुरले जातील आणि तेलसुद्धा छान सुटेल आणि रंगसुद्धा मस्त येईल. छान असं परतून घेतलं. आपण आता डाळ तांदूळ जे भिजत ठेवले होते ते मी पाण्यातनं काढून घेतले, पाणी निथळून घेतलं. हे भिजवलेले डाळ तांदूळ यामध्ये घालायचे. आपण फोडणी केली तोपर्यंत हे दहा पंधरा मिनिटं भिजतात, इतकं पुरेसं आहे. फोडणीमध्ये हे डाळ तांदूळ व्यवस्थित हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे तांदळावर तेलाचं आणि मसाल्याचं छान कोटिंग होतं आणि आपण जी मसाला खिचडी करतोय ती चवीला अप्रतिम अशी लागते. पाणी गरम आधीच करून घ्यायचं. छान असं मिक्स करून घेतलं, मिनिटभर परतलं. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर एक कप तांदूळ होता त्यासाठी दोन कप पाणी आणि पाव कप डाळ होती तर पावच कप पाणी घातलंय, म्हणजे सव्वा दोन कप मी पाणी घातलंय. ही खिचडी खूप कोरडी फडफडीतही चांगली लागत नाही आणि खूप गिचगिचसुद्धा नाही, मस्त मऊसूत आणि ओलसर करतोय. चवीनुसार मीठ घालायचंय, कोथिंबीर घालायची आहे.
आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर फक्त दोन शिट्ट्या करायच्या आणि कुकर गार करायचा. दोन शिट्ट्या करून घेते, गॅस बंद करून कुकर गार होईल तोपर्यंत आपण चटपटीत कढी करूया. कढी खिचडी ना चवीला अप्रतिम लागते पावसाळ्यामध्ये. दीड कप दही घेतलेला आहे, त्यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा साखर घालायची. ही चटपटीत आंबट गोड च कढी खिचडीसोबत मस्त लागते. त्यानंतर यामध्ये दीड चमचा बेसन पीठ घालायचं आहे आणि रवी किंवा विस्कच्या मदतीने छान फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता असं फेटून घ्यायचं म्हणजे दह्याच्या गाठी गुठळ्या राहत नाही आणि कढी फुटर फुटर दिसत नाही. छान असं मस्त एकसंध झालं, लंपफ्री झालंय. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. तर सारख्या कपने इथे मी एक कप पाणी घातलंय. अजून दाटसर वाटतंय म्हणून अजून अर्धा कप पाणी घातलंय आणि कढी करताना लागेल तसं पाणी आपण वाढवू शकतो. व्यवस्थित फेस येईपर्यंत घोटून घ्यायचं. याने ना कढी चवीला खूप खमंग लागते. हवं तर मिक्सरमध्ये करू शकतात, पण घोटून केल्यास चव जास्त छान लागते. कढीला फोडणी करण्यासाठी चमचाभर तेल गरम केलंय, मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची, नाहीतर कडवट लागते. त्यानंतर जिरे घालायचे. जिरेसुद्धा मस्त फुलले की तीन चार बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरची घालायच्या आणि सात आठ लसूण पाकळ्या जाडसर ठेचून घेतल्या त्या घालायच्या. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. त्याचसोबत यामध्ये कढीपत्तासुद्धा घालायचा आहे आणि आता ही फोडणी मस्त अशी हलकी लालसर होईपर्यंत परतून घ्यायची. मिरची आणि लसूण जास्त करपूसुद्धा द्यायचा नाही, पण थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. मस्त अशी चुरचुरीत खमंग फोडणी झाली की कढी चवीला अप्रतिम लागते. छान अशी फोडणी तयार झाली आहे. आपण जे दही, पाणी, बेसन, हळद घालून फेटून ठेवलंय ते घालायचं. त्यानंतर आता हे अजून दाटसर आहे म्हणून अजून एक कपभर पाणी मी यामध्ये घालते. म्हणजे दीड कप दही होतं, त्यासाठी आपण एकूण अडीच कप पाणी वापरलंय. आता दही किती घट्ट पातळ आहे त्यानुसार पाणी कमी जास्त लागू शकतं. मीठ आत्ताच घालायचं नाहीये, नाहीतर कढी फुटण्याची शक्यता असते. मंद आचेवर आपण आता कढी उकळून घेऊया. कुकर झालाय, गॅस बंद करून त्याची वाफ निघेल. कढीला उकळी येईपर्यंत छान अशी उकळून घ्यायची. तर हवं तर चमच्याने ढवळत राहू शकतात किंवा मग गॅस अगदी कमी करून मध्ये मध्ये ढवळायचं म्हणजे कढी फुटत नाही. कढीला मस्त दणदणून अशी उकळी आलेली आहे. सुगंध अप्रतिम येतोय कारण फोडणी मस्त झाली होती. उकळी आल्यानंतर मीठ घालायचं म्हणजे कढी फुटत नाही. कोथिंबीर घालायची आहे आणि परत मंद आचेवर दोन मिनिटं ही कढी उकळून घ्यायची. मस्त अशी खमंग एकसंध कढी तयार झाली आहे. खूप पाण्यासारखी पातळ नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही. या मसाला खिचडीसोबत ही आंबट गोड चटपटीत तिखट कढी मस्त लागते. कढी तयार झाली आहे, कुकरची सुद्धा वाफ निघाली आहे. आहा हा, गरमागरम अशी मसाला खिचडी तयार आहे.
पावसाळ्यात ना आमच्या घरी हा बेत सगळ्यांनाच खूप आवडतो. तर पाहू शकतात खिचडी खूप कोरडी फडफडीत नाही किंवा गिचगिचसुद्धा नाही, अगदी गरम आहे. गार थोडीशी झाली की ही अजून थोडी कोरडी होते. मस्त अशी गरमागरम कढी आणि मसाला खिचडी. तुम्ही सुद्धा पावसाळ्यात हा बेत नक्की करून पहा. अजून पावसाळा विशेष मी वरण चकोल्यांची मस्त चटपटीत रेसिपी दाखवली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की पहा. टेस्ट करून पाहूया. तर सगळ्यांनाच आमच्या घरी खूप आवडते आणि मला स्पेशली मस्त गरमागरम कढी आणि मसाला खिचडी, हवं तर तूपसुद्धा घालू शकतात. नक्की करून पहा. कसा वाटला आजचा बेत मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक साध्या सोप्या पण चटपटीत झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.